नमस्कार यूट्यूब फॅमिली, खूप दिवसानंतर आपला आज ब्लॉग येत आहे. मी आलो आहे गावाकडं आणि हे गावाकडं असं शेती आहे, खरंच खूप छान वाटतंय. सगळीकडे पूर्ण हिरवं आहे, पण ऊन खूप आहे. इकडं अर्चना आहे, अर्चना रील्समध्ये बिझी आहे. हे बघा,
मला दिसना बी नाही.
ऊनच तेवढं आहे, कारण की इकडं खूप ऊन आहे.
तर म्हणलं चला आपण थोडेसे 2-3 शॉर्ट व्हिडिओ काढ.
आणि आम्ही गावाला आलो तर गावाचं नाव तुम्हाला सांगतो, आम्ही अंबड तालुक्यामध्ये आलेलो आहोत <clears throat> आणि अंबड तालुक्यामध्ये आम्ही वावरामध्ये फिरायला आलो होतो. तर बघू शकता अशा प्रकारे हे गाव आहे आणि अशी शेती आहे. इकडं काही माझा भाऊ आहे, त्याची बायको आहे, ते घास वगैरे काढतात बैलांना खायसाठी. तर तुम्हाला कसं वाटतंय नक्की सांगा कमेंट करून. आपला हा छोटासा ब्लॉग आहे, तर नक्कीच कमेंट करा, लाईक करा, सपोर्ट करा. तुम्हाला नक्कीच दाखवण्याचे प्रयत्न केले. शेती कशी आहे नक्कीच कमेंट करून सांगा. शेती पाहुण्यांची आहे आमच्या. तर म्हटलं तुम्हाला दाखवू. याच्यात ज्वारी आणि मोसंबी लावलेली आहे. मोसंबीला मोसंबी अजून लागला नाही, तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवतो. अशी मोसंबी लावलेली पाहुण्यांनी आणि काही ज्वारी आहे. अर्चना त्याच्यात रील्स बनवते, तिचं रील्स ती बनवत आहे. तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ आजचा नक्कीच कमेंट करून सांगा. मला खूप छान वाटलं बघून वावर वगैरे. मोसंबी आलेल्या पण खूप बारीक बारीक आहे. तिकडे दादू आहे. हे बघा हे गाव. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा.
तर म्हणलं चला वावरात जाऊन येतो.
बघू शकताय आम्ही गावाकडे आलो होतो. गावाकडे खरंच खूप छान वाटतं यार.
मग जेवण झालं का सगळ्यांचं?
हे बघा एकदम जबरदस्त.
स्वागत आहे लाईव्हला सगळ्यांचं. बघू शकता तुम्ही, खूप छान असा नजारा आहे.
कॅच.
तर म्हणलं लाईव्ह घ्यायला पण काही भेटला नाही, आपला थोडा वेळ आहे तर लाईव्ह घेतला.
कसं आहे गाव, ऊन कसं आहे बघा. तुम्हाला शेती दाखवली, इकडं गाव आहे. आता आपण चाललो त्या गावामध्ये. ते बघा तिकडं चालले ते लोक, त्या गावात जायचं आपल्याला.
स्वागत आहे लाईव्हला. लाईव्ह
मी पाठच्या कॅमेऱ्यात तुम्हाला दाखवतो. खूप सुंदर गाव आहे, खूप छान गाव आहे.
तर नक्कीच आपण उद्या गेल्यावर.
नमस्कार यूट्यूब फॅमिली, बघू शकताय अर्चना गावाकडे आली आणि गावाकडे शेती वगैरे बघत आहे. कशी आहे अर्चना शेती वगैरे?
तर बघा मी गावाकडे आले आणि मला खूप छान वाटतंय, कारण आपल्या इकडे ह्या साईडला त्या साईडला असं बघण्यासारखं काहीच नाही.
आता तुझ्या पाठीमागे काय आहे?
हे बघा ही ज्वारी आहे, ज्वारी, ही ज्वारी आहे.
अच्छा.
अजून काय दिसत नाही झालं म्हणून याचं. तर चला आपण भरपूर सारे आता इकडं शेतामध्ये भरपूर काय काय बघितलंय. टमाटरचं झाड, शेपूचं, मेथी.